Bigg Boss Marathi 5च्या सीझनमध्ये आज एक नवीन टास्क झालेला आहे. तर त्या टास्कमध्ये अशा जोड्या होत्या, DP दादा, जान्हवी, अंकिता, अभिजित आणि वर्षाताई, निक्की, सूरज, पॅडी दादा अशा जोड्या होत्या. आणि प्रत्येकानं आपापल्या परीनं छान टास्क केलेला आहे. सूरजनं याच्यामध्ये जास्त करन्सी मिळवलेली आहे. निकीला या टास्कमध्ये करन्सी मिळवता आली नाही आणि ती सर्व ब्लेम तिचे जोडीदार असलेल्या वर्षाताईवर करते आणि ती काही अशा शिव्या देत असते. तेव्हा वर्षाताई तिला म्हणतात, ए शिव्या देऊ नको, प्रेक्षक पाहत आहेत. ती म्हणते, इथल्या प्रेक्षकांचं मी काय करणार, पाहू दे, मी काही इथं काम करत नाही, मी 1000 किलोमीटरवर काम करते, असं ती म्हणते. मग तेव्हा वर्षाताई तिला समजवतात की Bigg Boss Marathi हा महाराष्ट्रातला आहे, तर इथले प्रेक्षक पाहतात, त्यांच्यामुळेच TRP असतो आणि वोटिंग पण त्यांनीच करतात. तेव्हा ती म्हणते की मी इथल्या प्रेक्षकाचं काय करणार, मी काय यांचं लोणचं घालू का म्हणते इथल्या प्रेक्षकांचं. तर हा प्रोमो बिग बॉसनी दाखवायला पाहिजे, म्हणजे महाराष्ट्रातल्या लोकांनाही कळालं पाहिजे की निकी काय म्हणते ते. मग निकीला येथील प्रेक्षक तिची जागा तिला दाखवतील. तर बिग बॉसनं जर हा प्रोमो दाखवला तर निकीची या आठवड्यातच एक्झिट होईल असं मला वाटते. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं?